आणि गाडीच्या आणि बॅनरच्या मागे मध्ये अंतर ठेवा. हळूहळू आपण या ठिकाणी हळूहळू ठिकाणी आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा भव्य मोर्चा.
आमच्या मागण्या,
असा हा मोर्चा या ठिकाणी यशस्वी करायचा आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील, विजापुरातील तमाम द्राक्ष आणि बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी हा लढा या ठिकाणी या मोर्चाच्या रूपानं एक है तो बेदाणा, बेकायदेशीर बेदाणा आहेत, बेकायदेशीर बेदाणा आहेत. आमच्या मागण्या, बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांचा, आमच्या मागण्या मान्य, आमच्या मागण्या मान्य.
2023 साली बेदाण्याचं उत्पादन अफगाणिस्तानच्या ओनली 43,000 टन होतं. त्यातला दुबईला 794 टन गेला, युरोपियन राष्ट्रांना 9-10 टन गेला. दुबई अनेक राष्ट्रांना त्यांनी तो बेकायदेशीर, जो बेकायदेशीर आयात थांबली पाहिजे आणि बेकायदेशीर आयात केलेल्या बेदाण्याच्या व्यापाऱ्यांच्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसरं, जो बेदाणा कायदेशीर आयात केला जातो, मी मगाशी तुम्हाला भाषणात सांगितलं की काय मुंबईचे व्यापारी आहेत, काय दिल्लीचे व्यापारी आहेत, फतेपूरचे, ह्या व्यापाऱ्यांनी कमी बिलामध्ये की जिथं फोलपाटाचा बेदाणा हलका सुद्धा रेट नाही, एवढ्या 77 आणि 78 रुपयाला किलो बेदाणा आणलाय आणि हा बेदाणा इथं आणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं नुकसान करायला लागले, उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही आणि हा खोटे इनव्हॉइस करून आणते. ह्यांच्या मागे ईडीची चौकशी लागली पाहिजे. आम्ही ती कलेक्टर साहेबांना निवेदनात बिलिंग, त्यांचं काम सगळं जोडलेलं आहे. ह्याच्या पुढचा मुद्दा, जो बेदाणा अफगाणिस्तानमधून आयात होतो त्या बेदाण्यावर आयात कर 100% बेस रेटवर लावला पाहिजे. बेस रेट 300 रुपये असावा की त्याच्या पुढे तुम्ही आयात कर लावा, म्हणजे इथला भारतातला किंवा महाराष्ट्रातला शेतकऱ्याला 4 रुपये बेदाणा उत्पादकाला मिळतील. आणि हा बेदाणा अफगाणिस्तानचा नसून हा इराण, इराक आणि चीन हा पाकिस्तानमध्ये अफगाणिस्तानच्या बॉक्समध्ये भरून अफगाणिस्तानच्या 18 बॉर्डर, पाकिस्तानच्या 18 बॉर्डरवरून बेदाणा आत आणला जातो. ही पहलगामचं मॅटरमुळं भारत पाकिस्तान युद्ध झालं, बाउंड्री बंद झाल्यावर सगळं लक्षात आलं की हो काळा बाजार कित्येक वर्ष झालं चालू आहे. तर केंद्र शासनानं एकही इथून पुढच्या काळात किलो बेदाना बिगर आयात कराचा आणू नये, त्यांना आयात कर लावा, कारण तो बेदाना अफगाणिस्तानचा एवढा पिकत नाही आणि येतोच कसा एवढा.
ह्याच्या पुढची मागणी आमची आहे की सांगली जिल्ह्यात सोलापूर जिल्ह्याच्या बाउंड्रीला कवठेमहांकाळ जत तालुक्यात ICD port ही इनसाइड कंटेनर डेपो ही एक्सपोर्टसाठी द्राक्ष सांगलीची बेदाना असतील, कर्नाटकचा विजापूर जिल्ह्यातला काही बेदाना असेल, बेळगावचा लगतचा आमच्या प्लस सोलापूर जिल्ह्यातला बेदाना, सोलापूर जिल्ह्यातली केळी, कोल्हापूरचा गूळ इथं एक्सपोर्ट होतो, परंतु ह्या सुविधा नसल्यामुळे निर्यातदार इथं येत नाही आणि हा ICD पोर्टचा खर्च त्या निर्यातदारावर पडतो, म्हणून निर्यातदार इथं येत नाही. हा खर्च बाकी मग जिल्ह्यात तो करत असतो. JNPTतनं आम्हाला कंटेनर आणायला लागतो, तिथं ICD port झालं पाहिजे सांगली. ह्याच्या पुढची मागणी आहे की बेदाण्याचा समावेश शालेय पोषण आहारात केला, परंतु आता केंद्र सरकारनं अध्यादेश काढावा की तुम्ही सगळा बेदाना हा आमच्या भारतातल्या शाळांना सगळ्या शालेय पोषण आहारात घाला. दर्जेदार बेदाना आहे, कुठलीही अडचण नाही. फूड सेफ्टी ऍक्ट प्रमाणे आमचा बेदाना दर्जेदार आहे, तुम्ही टेस्ट करा. आमचा महाराष्ट्रातला बेदाना दर्जेदार आहे, तो पोरांना द्यावा शालेय पोषण आहारात. त्याच्या पुढची मागणी आहे, आणलेला बेदाना जप्त करावा, तो कदाचित आरोग्यास घातक असेल. चीनचा बेदाना आणि अफगाणिस्तानचा बेदाना रंग दिलेला बेदाना असतो आणि रंग दिलेला बेदाना आमच्या भारतातल्या सामान्य नागरिकाला खाऊ घालून आरोग्य धोक्यात आणू नये, त्या बेदाण्याला बंदीच करावी. आमचा त्याच्या पुढचा मुद्दा आहे की जे द्राक्षाचा व्यापारी पैसे बुडवते दरवर्षी, शेतमालाचा अनेक भाजीपाल्याचे पैसे बुडवते, ह्या व्यापाऱ्यांच्याकडे कायदा नसल्यामुळं ही मोकाट राहते. तर हा कायदा महाराष्ट्र शासनानं करावा आणि त्या मोका कायद्याअंतर्गत त्याला तरतूद करावी लवकरात लवकर. गेली अनेक वर्ष आमची मागणी आहे, परंतु तो अजूनपर्यंत केला नाही. आता तो शासनानं कायदा करावा, एवढा शेतकरी आलाय, हा कायदा केल्यास पैसे शेतकऱ्याचं बुडणार नाही. ह्याच्या पुढचा मुद्दा आमचा आहे की कोल्ड स्टोरेजमध्ये शेतकरी बेदाना ठेवतो आणि त्या बेदाण्याच्या भाडं त्याला 18% GST लावला जातो. तो GST माफ करावा, कारण शेतकऱ्याला एवढं पैसे भरणं शक्य नाही. आणि एक्सपोर्टसाठी जे सॅम्पल काढल्या जातात की ज्या सॅम्पल रेसिड्यू फ्री करण्यासाठी तो शेतकऱ्यावर बुरदून लादला जातो, आपिडानं शेतकरी पैसे भरतो, त्याचे 15-20 हजार रुपये एका सॅम्पलचा रेट आहे आणि हा शेतकऱ्याला न परवडणार आहे. आम्ही तुम्हाला एवढं परकीय चलन 2000 कोटीचं द्राक्ष बागायतदार मिळवून देतो आणि सरकारला 1 कोट 2 कोटी रुपये सॅम्पल टेस्टिंगसाठी खर्च करायला काय अडचण नाही आणि ही सरकारनं करावं. लहान लहान एक्सपोर्टर उभा करायचे असतील, मग केळीचा असेल नाही द्राक्षाचा असेल, बेदानाचा असेल, फुलांचा असेल, त्या लोकांना निर्यातीसाठी तुम्ही पॅकिंगचं किंवा निर्यात अनुदान जे देत होता ते 10% अनुदान तुम्ही बंद केलं, ते अनुदान पूर्ववत चालू करा. म्हणजे आमचा लहान लहान बागायतदार, बेदाना उत्पादक, केळी उत्पादक, फुल उत्पादक हा स्वतः निर्यात करेल की त्याला थोडासा आधार मिळेल की बाबा तोटा झाला तर 10%.
आता शासनाला, पर्याय प्रशासनाला तुमचा काय इशारा आहे? कारण आपले जे प्रधानमंत्री आहेत त्यांनी सांगितले की आपला देशामध्ये तयार झालेला माल वापरावा, इतर देशातून आलेला, चोरट्या पद्धतीनं आलेला किंवा आयात केलेला माल आहे तो त्याच्यावर बंदी घालावी अशी मागणी असताना अशा तऱ्हेच्या घटना घडत आहेत, याला तुम्ही निर्वाणीचा इशारा काय द्याल?
आमचा निर्वाणीचा इशारा आहे की पंतप्रधान महोदयांनी जी घोषणा केली ती अतिशय चांगली आहे की आपल्या देशी वस्तू वापरा, स्वदेशी वापरा.
पंतप्रधानांनी एवढं मोठं आपल्याला आव्हान केलंय, तरी आपल्या ह्या व्यापाऱ्यांनी परदेशातला बेदाना आणून जर लोकांनी घालत असतील तर चुकीच्या मार्गाने कमी इन्व्हॉइसमध्ये, तर त्यांच्या मागं ईडीची चौकशी लावावी. तसं सगळं आम्ही पुरावा या निवेदनात जोडलेत कलेक्टर साहेबांच्या. दुसरं आमचं ही जर तिने नाही केलं तर आम्ही मुंबईत ईडीच्या कार्यालयावर धडक मारू. ह्या व्यापाऱ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि ह्या लोकांनी देशातल्या सरकारला कमी इन्व्हॉइस करून हवालानं पैसे देतात, ते इन्व्हॉइस कमी केलेल्याचं त्यांच्यावर गुन्हा दाखल झालं पाहिजे. आणि ईडी चौकशी जर नाही लागली तर आम्ही ईडीला मुंबईत धडक मारू, पण सोडणार नाही.